आपण पाहता दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे बीडचे प्रतिनिधी सखाराम पोहेकर यांनी दिलेल्या माहितीनुसार दिनांक 17 फेब्रुवारी 2024 रोजी कृषी पंडित भागुजीराव ढेकळे माध्यम व उच्च माध्यमिक विद्यालय पाडळसिंगी येथे इयत्ता 10वीच्या विद्यार्थी यांना शुभेच्छा व इयत्ता 12वीच्या विद्यार्थी यांना निरोपाचा संयुक्त कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान शाळेचे मुख्याध्यापक श्री थिटे सर यांनी स्वीकारले. या कार्यक्रमाची सुरुवात विद्येची देवता सरस्वती, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, सौ काकू व नाना यांच्या प्रतिमेस पूजन करून दीप प्रज्वलन मान्यवरांच्या हस्ते करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक श्री अविनाश पोकळे सर यांनी केलं. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून गेवराई पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री बांगर साहेब व हरिभक्त परायण राम महाराज शास्त्री यांची विशेष उपस्थिती होती. या कार्यक्रमाला शाळेतील सर्व शिक्षक स्टाफ, विद्यार्थी, शिक्षणप्रेमी, पाडळसिंगी येथील आजी माजी सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ बहुसंख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमास उपस्थित सर्व मान्यवरांचे आभार या शाळेचे शिक्षक श्री घोरड सर यांनी मानले व कार्यक्रम संपला असं जाहीर केलं.